नरेंद्र मोदी तो गया, हे खरं आहे. नरेंद्र मोदी 4 जून नंतर राहत नाही.
कपिल पण गेला.
नरेंद्र मोदी राहत नाही, अमित शाह राहत नाही, देवेंद्र फडणवीस राहत नाही.
कपिल पण गेला, कपिल, कपिल पण गेला.
कोण?
कपिल, कपिल.
कपिल पाटील.
पाटील नाही बोलला.
कपिल पण गेला म्हणताय.
कपिल बोलला, कपिल.
आता आपला मामा.
एकच वादा बाळ्या मामा.
एकच मामा, बाळ्या मामा. आपल्या घरातला माणूस आहे. आपला माणूस आहे आणि सगळ्या पक्षांना प्रिय असलेला माणूस आहे.
सगळ्यांचा मामा.
प्रत्येकाला वाटतं मामा आमचाच आहे.
दानशूर व्यक्ती.
म्हणजे मला सांगायला गंमत वाटेल की भिवंडी लोकसभा मतदारसंघावर चर्चा करताना सर्व तीन पक्षाकडे एकच उमेदवार होता, तो म्हणजे आमचा बाळ्या मामा. देशामध्ये असं कधी झालं नाही की तीन प्रमुख पक्ष बसले आहेत आणि उमेदवार कोण? काँग्रेस म्हणते बाळ्या मामा, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख नेते जयंतराव असतील, पवार साहेब असतील, बाळ्या मामा, आणि शिवसेनाही म्हणते बाळ्या मामा. म्हणजे किती एक लोकांना सगळ्यांना आपापला आपलासा वाटणारा उमेदवार या मतदारसंघामध्ये दिलेला आहे. बाळ्या मामाने पूर्वी शिवसेनेमध्ये चांगल्या प्रकारे काम केलं. यापुढे बाळ्या मामा आपल्याला शिवसेनेला पुढे घेऊनच जायचं इथे. आपल्याला महाराष्ट्रात राज्य आणायचं आहे, सरकार आणायचं आहे, दिल्लीत ते तुम्हाला जावंच लागेल. खोटं बोलता. काल हे महाशय महाराष्ट्रात आले, नरेंद्र मोदी कुठेतरी उत्तर याच्या होते महाराष्ट्रात, आणि काय म्हणाले? महाराष्ट्रातला कांदा मला फार आवडतो, तो कांदा खाऊन मी मोठा झालो म्हणे. आणि महाराष्ट्रातला कापूस, त्या कापसाचे मी कपडे घालतो. अरे याचे कपडे बघा या प्रधानमंत्र्याचे, 10 लाखाचे याचे सूट असतात. त्याच्या अंगावरच्या कपडे जे सदरे घालतो सगळे विदेशी, आणि म्हणतो महाराष्ट्रातल्या कापसाचे मी कपडे घालतो, महाराष्ट्रातला कांदा खातो. फेकू फेकू. तुम्ही गुगलवर जा आणि फेकू शब्द टाईप करा, समोर येतो नरेंद्र मोदी. आपण गुगलवर जा आणि फेकू शब्द फक्त टाईप करा, फेकू, समोर येतं मोदी.
चोर.
ही आमच्या देशातल्या प्रधानमंत्र्याची प्रतिष्ठा आहे.